श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे सत्तावीस एप्रिल म्हणजेच रविवार. रविवारी आलेली आहे चैत्र अमावस्या. चैत्र महिन्याच्या समाप्ती होऊन वैशाख महिन्याची सुरुवात होणार आहे. या चैत्र अमावस्येला दर्शा अमावस्या असे देखील म्हटले जाते. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येचा दिवस हा आणि रात्र खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र अमावस्येचा दिवस जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी ते अत्यंत आवश्यक मानले जाते. चैत्र अमावस्या जीवनात दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते. या चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. चैत्र अमावस्या हा दिवस गंगा नदीत पवित्र स्नान करण्याचा खूप शुभ दिवस मानला जातो. असे म्हटले जाते की चैत्र अमावस्या या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होतात आणि त्यांना भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. चैत्र अमावस्या हा मृत आत्म्यासाठी श्राद्धविधी करण्यासाठी देखील खूप शुभ दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टीने चैत्र अमावस्या ही खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी चैत्र अमावस्येच्या दिवशी काहीच नाही केले तरी चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय सर्व करा. सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि इडापिडा, नजर बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळीच तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता. नारळाला आपल्या हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानले जाते आणि खास करून धार्मिक विधीमध्ये त्याचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. या नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते आणि ते समृद्धी, ज्ञान आणि यशाचे प्रतीक मानले जाते. नारळ हे भगवान विष्णूचे आवडते फळ आहे आणि म्हणून याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळाचा बाह्य पृष्ठभाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि पांढरा मऊ आतील मऊ मानला जातो. पृष्ठभाग शांतीचे प्रतीक मानला जातो. म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपल्या आपण देवाच्या चरणी आपल्या अहंकार अर्पण करतो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव राहतात. नारळावरील तीन डोळ्याची तुलना भगवान शिवाच्या तीन डोळ्याशी केली जाते.
म्हणून नारळ खूप शुभ मानला जातो आणि मन म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित काही उपाय जे आहेत तर ते केले जातात, जे वास्तुदोष, नकारात्मकता, वाईट शक्तीपासून संरक्षण करतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल, मुलं आई मुलांची असेल किंवा मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलाची प्रगती होत नसेल, घरात सतत आजारपण असेल, आलेला आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कुटुंबामध्ये कोणताही शुभकार्य हे निर्विघ्न पार पडत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कुटुंबावर सतत संकट, विघ्न, अडचणी, अडथळे येत असतील तर तुम्ही रविवारी चैत्र अमावस्येला हा उपाय जो आहे तो जरूर करावा, आवर्जून करावा. या उपायाने तुम्हाला आयुष्यातील घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष हे नष्ट होतील. उपाय करण्याआधी आपल्याला ही अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची पूजाही करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे शुद्ध आणि प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर सायंकाळी जो उपाय आहे तो तुम्हाला हा करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा जो असतो तो सुद्धा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा हा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि जो नारळ आहे तो तो त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या त्यानंतर तुम्हाला कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक माळ दत्त महाराजाचा जो बीज मंत्र आहे तो जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला शाबरी मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. अकरा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला अकरा वेळा वल्गा सुक्ताचा पठण करायचं आहे. यानंतर तुम्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे.
नारळ हा जो आहे तर तो तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे. बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने तुम्हाला जिथे जागा असेल तिथे हा नारळ तुम्हाला टांगायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला पुढच्या अमावस्येला तिथून काढून घ्यायचा आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. यानंतर पुन्हा पुढच्या अमावस्येला तुम्हाला हाच हीच सेवा करायची आहे आणि दुसरा नारळ हा तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर कुठलीही नकारात्मकता किंवा नजरबाधा किंवा कुठलेही दोष हे तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के या उपायाने दूर होतील आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच अमावस्येच्या दिवशी घराबाहेर किंवा देवघराजवळ नारळ फोडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा आपल्या देवघरासमोर एक नारळ हा आवर्जून फोडायचा आहे. आता हा नारळ कशा पद्धतीने फोडायचा आहे तर पहा, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या नारळ जो आहे तर त्या तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. जर आपल्या घरातील मुलांना कोणी काही दोष लावेल लावले असेल, मुलांना कोणी नजरबाधा केलेली असेल, यामुळे मुलं सतत चिडचिड करत असेल किंवा हट्टीपणा करत असेल किंवा आजारी पडत असतील, तसेच हा नारळ तुम्ही घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. कारण दोष हे फक्त लहान मुलांनाच लागत नाहीत तर मोठ्या सदस्यांनासुद्धा लागत असतात. तर घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर फोडायचा किंवा तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर साईडने हा नारळ फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये जे पाणी असणार आहे ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातील वास्तुदोष आणि पितृदोष जो आहे तर तो दूर होतील. नारळ फोडल्यानंतर तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आणि नाहीतर मग मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने ठेवून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो तुम्ही खायचा नाही, ते खाल्ला जात नाही. यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कुटुंबावरील कधीच कोणतेही वाईट संकट विघ्ने हे येणार नाहीत. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.